नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अंडी हा एक परिपूर्ण आहार मानला जातो. एका अंड्यातून आपल्याला शरीराला आवश्यक असलेलं संपूर्ण पोषण मिळतं असं मानलं जातं. परंतु मित्रांनो, उन्हाळ्यात अंडी खाणं योग्य आहे की अयोग्य, ती किती प्रमाणात खावी, कशी खावी याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशी छान छान माहिती तुम्हाला पुढेही पाहता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दररोज अंडी खाणं अनेकांना आवडतं. काहींना अंडी उकडून खायला आवडते तर काहींना ऑमलेट बनवून, कोणी अंडा करी खातं तर कोणी अंड्याची भुर्जी बनवून खातं. काही लोक तर दिवसातून तीन चार अंडी खातात. परंतु दिवसातून जास्त अंडी खाणं आरोग्यासाठी कितपत चांगले? मुळात उन्हाळ्यात अंडी खाणं योग्य आहे का, याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. उन्हाळ्यात अंडी खावीत का? अंड्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण सर्वाधिक असते, जे डोळे, त्वचा आणि केस निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक असते. या व्यतिरिक्त त्यात फॉस्फरस, लोह, जीवनसत्व A, B six, B twelve, selenium, zinc, carbohydrates, calcium, cholesterol, magnesium, folate, sodium इत्यादींचा समावेश असतो. अंड्यात उष्णतायुक्त प्रथिने जास्त असल्याने उन्हाळ्यात जास्त अंडी खाल्ल्यास शरीरातील उष्णता आणखी वाढते. पोटाचे आजार, अपचन अशा अनेक समस्यासुद्धा निर्माण होऊ शकतात. अधिक अंडी खाल्ल्याने आरोग्यात कोणते नुकसान होऊ शकते हे जाणून घेऊया. मेडिसर्कलमध्ये प्रसिद्ध झालेल्या रिपोर्टनुसार अंड्यामध्ये साल्मोनेला या नावाचा बॅक्टेरिया आढळतो, जो कोंबडीपासून अंड्यात येतो. आपण अंडी नीट उकडली नाही तर हे बॅक्टेरिया तुमच्या शरीरात जाऊ शकतात. योग्य प्रकारे शिजवलेले अंडी खाणे फायदेशीर आहे. कच्ची अंडी खाणे चुकीचे असून त्यामुळे पोटात सूज येणे, उलट्या होणे आणि पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. अंडी जास्त प्रमाणात खाल्ल्याने आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतो? अंड्यामध्ये प्रथिनांचे प्रमाण जास्त असल्याने अंडी जास्त प्रमाणात खाल्ल्याने किडनीवर विपरीत परिणाम होतो. काही लोकांना अंड्याची ॲलर्जी असते. अशा लोकांनी अंडी खाणे सरळ टाळावे.
रोज एक दोन अंडी खाण्यात काही नुकसान नाही, पण उन्हाळ्यात दिवसाला एकच अंडे खाणे योग्य आहे. तुम्ही अंड्यासोबत काय खाता या गोष्टीसुद्धा लक्षात ठेवा. चुकीचे फूड कॉम्बिनेशन आरोग्याला हानिकारक ठरू शकते. अंड्यामध्ये कोलेस्ट्रॉल देखील असते, त्यामुळे उच्च कोलेस्ट्रॉल असलेल्या लोकांनी अंडी दररोज खाऊ नयेत, त्यामुळे हृदयविकार होण्याचा धोका वाढू शकतो. उन्हाळ्यात अंडी खाण्याबद्दल काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. उन्हाळ्यात उष्ण हवामान आणि सूर्यप्रकाशामुळे नैसर्गिक व्हिटॅमिन डी संश्लेषणामुळे लोक अंडी खाणे थोडे कमी करू शकतात. उन्हाळ्याच्या महिन्यात दररोज एक संपूर्ण अंडे दैनंदिन पोषण तत्वाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे असते. उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी हलका, पचायला सोपा आणि पोषक आहार घेणे आवश्यक आहे. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.